मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी आप- आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आयुष्यमान भारत कार्ड जे पाच लाखांपर्यंत मोफत इलाज होतो मित्रांनो, त्याचे कार्ड बनवणे चालू झालेले आहेत. काही जणांनी बनवले आहेत, काही जण बनवत आहेत. पण कार्ड बनवल्याच्या नंतर कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये, कोणकोणत्या दवाखान्यामध्ये या कार्डचा उपयोग होणार आहे, हे कार्ड चालणार आहे, त्या दवाखान्याची यादी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, मी जिल्हावाईज याद्या तुम्हाला दाखवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील कोणकोणते दवाखाने आहेत जे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अप्रूव्ह झालेले आहेत, त्या दवाखान्यांची नावे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता, इथे serial number, hospital name, state, district, hospital contact number, hospital type, empanelment type आणि ॲप्लिकेशन स्टेटस हे कॉलम दिलेले आहेत आणि त्याच्या खालील मित्रांनो त्याची डिटेल आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, हॉस्पिटल नेमच्या खाली इथे हॉस्पिटलचे नावे दिलेले आहेत. त्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये मित्रांनो कोणता डिस्ट्रिक्ट आहे हे दिलेलं आहे. त्यानंतर हॉस्पिटलचे कॉन्टॅक्ट लिस्ट दिलेले आहेत. त्यानंतर हॉस्पिटल टाईप म्हणजेच हा दवाखाना प्रायव्हेट आहे का पब्लिक आहे हे सुद्धा दिलेलं आहे. आणि ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता, हॉस्पिटल अप्रूव्ड फॉर इम्पॅनलमेंट हे अप्रूव्ह आहे दाखवण्यात आलेलं आहे. तर हॉस्पिटल नेम आपण पाहूयात. अहमदनगर जिल्ह्यातील टोटल चव्वेचाळीस हे हॉस्पिटल आहेत. तर पहिलं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय, Civil hospital Ahmednagar, government medical college and cancer hospital हे दोन नंबरचं आहे. तीन नंबरचं आहे government medical college and hospital Aurangabad हॉस्पिटलचं नाव आहे मित्रांनो. त्यानंतर Osteon hospital accident and spine centre पाच नंबरला पाहू शकता. इंदिरा हॉस्पिटल आहे सहा नंबरला. डी आर माने हॉस्पिटल आहे सात नंबरला. निर्मय हॉस्पिटल आहे आठ नंबरला. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर सिद्धकला हॉस्पिटल आहे दहा नंबरला तुम्ही पाहू शकताय. D R Anbul hospital multi specialist दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता अकरा नंबरला Saideep health care and research private limited. बारा नंबरला पाहू शकताय Vamanrao Itape homeopathic medical college and hospital आहे. तेरा नंबरला तुम्ही पाहू शकताय श्री शनैश्वर ग्रामीण रुग्णालय आहे. चौदा नंबरला श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल आहे. पंधरा नंबरला the Salvation Army booth hospital आहे. सोळा नंबरला पाहू शकताय आनंद ऋषीजी नेत्रालय आहे. सतरा नंबरला हरिश्चंद्र मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे अठरा नंबरला. सोनंबेकर हॉस्पिटल आहे एकोणीस नंबरला तुम्ही पाहू शकताय. सुरभी हॉस्पिटल्स प्रायव्हेट लिमिटेड आहे वीस नंबरला. सरकार कामगार हॉस्पिटल ट्रस्ट आहे एकवीस नंबरला. मेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे बावीस नंबरला पाहू शकताय. रसाळ हॉस्पिटल आहे तेवीस नंबरला. Life in multi speciality hospital आहे चोवीस नंबरला. मंगला multi super speciality hospital Akole आहे पंचवीस नंबरला. Sai multi super speciality hospital आहे सव्वीस नंबरला तुम्ही पाहू शकताय. शेळके हॉस्पिटल आहे सत्तावीस नंबरला. साई सुमन हृदय कल्याण अँड क्रिटिकल केअर आहे त्यानंतर अठ्ठावीस नंबरला तुम्ही पाहू शकताय. स्वास्थ्य हॉस्पिटल मेडिकल रिसर्च सेंटर आहे एकोणतीस नंबरला. Asian Nobel hospital private limited आहे तीस नंबरला. Garud hospital and Saint cancer centre आहे एकतीस नंबरला. तांबे हॉस्पिटल आहे बत्तीस नंबरला. प्रवरा रुरल हॉस्पिटल लोणी तालुका राहता डिस्ट अहमदनगर असं दिलेलं आहे. तेहतीस नंबरला तुम्ही पाहू शकताय P D V V P foundation D R Vivek Patil memorial hospital and medical college दिलेला आहे. त्यानंतर चौतीस नंबरला सुंदर लया दिलेला आहे. पस्तीस नंबरला ओंकार हॉस्पिटल दिलेला आहे. छत्तीस नंबरला आहे नाईक पेडियाट्रिक सर्जरी सेंटर दिलेला आहे. सदोतीस नंबरला एस टी लुकेश हॉस्पिटल दिलेला आहे. अडोतीस नंबरला आनंद ऋषीजी hospital and M R C दिलेला आहे. त्यानंतर एकोणचाळीस नंबरला कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटर असं दिलेलं आहे. चाळीस नंबरला तुम्ही पाहू शकताय Shri hospital accident and super speciality दिलेला आहे. बेचाळीस नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. बेचाळीस नंबरला V J M A T S आत्मा म मलिक हॉस्पिटल त्रेचाळीस नंबरला तुम्ही पाहू शकताय मालपाणी हॉस्पिटल आहे. चव्वेचाळीस नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय श्री साईबाबा हॉस्पिटल शिर्डी. असे टोटल अहमदनगर जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस हॉस्पिटल्स आहेत जे की P M J A Y म्हणजेच आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत या हॉस्पिटलमध्ये इलाज हा केला जातो. तर तुम्ही ही लिस्ट पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला या दवाखान्याची लिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल, तुम्ही तिथून सुद्धा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. आता आपण अहमदनगर जिल्हा घेतलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण वन बाय वन जिल्हे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की P M J A Y Ayushman Bharat योजनेअंतर्गत कोणकोणते हॉस्पिटल येतात हे संपूर्ण डिटेल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हावाईज पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.